मुदतबाह्य रेती घाटावर महसूल अधिकाऱ्यांनी केली रेती तस्करांवर अर्धवट कारवाई. रेती काढणारे ठेकेदारच मास्टर माइंड, 3 हायवा जप्त. अहेरी बोरगाव रेती घाट तस्करांच्या निशाण्यावर. सरकारने गरजवंत जनतेला 600 रुपये ब्रॉस या अल्पदरात रेती उपलब्ध व्हावी या उद्देशाने वाळू उपसा करून सरकारी ठेकेवर स्टॉक करण्याचे कंत्राट खासगी ठेकेदारांना दिले. परंतु रेती तस्करांनी मात्र याला सोन्याची अंडी देणारा ठेका समजून रात्रीला हेच रेती काढणारे मस्तवाल ठेकेदार सर्रास रेती तस्करी करताना महसूल प्रशासनाच्या का प्रवाहित सातत्याने उघड झाले आहे. मात्र कठोर कारवाई होत नसल्याने रेती तस्करांची तस्करी दिवसेंदिवस वाढताना दिसून येते. वणी विधानसभा क्षेत्रातील सर्व रेती घाट बंद असताना काही घाटावरून मध्यरात्री रेती तस्करीचा खेळ सुरू असल्याचे शुक्रवारी उघडकीस आले. घाटावरून अवैधरित्या मोठ्या प्रमाणात रेतीचे उत्खनन व वाहतूक होत असल्याची माहितीवरून महसूल पथकाने गुरुवारी मध्यरात्री अहेरी घाटावर धाड टाकून 3 हायवा ट्रक जप्त केले. महसूल पथकाने धाड टाकताच 2 ट्रक चालकांनी ट्रकमध्ये भरलेली रेती तेथेच खाली केली. त्यामुळे महसूल अधिकाऱ्यांनी रेती भरलेला 1 व 2 रिकामे ट्रक जप्त केले. तालुक्यात रेती तस्करी रोखण्यासाठी महसूल विभागाने पथक स्थापन केलेले आहे. गुरुवारी नाईट पेट्रोलिंग करताना महसूल पथकाला अहेरी रेती घाटावर अवैधरित्या रेती उपसा होत असल्याची माहिती मिळाली. या अहेरी बोरगाव रेती घाटाची मुदत संपली असल्याने रेती उपसाबाबत मंडल अधिकारी देशपांडे यांनी तात्काळ नायब तहसीलदार रामचंद्र खिरेकर यांना सूचना दिली. सूचनेवरून नायब तहसीलदार यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन रात्री 1:30 वाजताच्या सुमारास अहेरी रेती घाटावर छापा टाकला. महसूल अधिकाऱ्यांनी रेती घाटावर रेती भरलेला हायवा ट्रक क्रमांक MH 40 BG 0198 मध्ये तब्बल 9 ब्रास रेती भरलेली आढळली. तर MH 40 CT 3742 आणि MH 34 BG 9064 क्रमांकाच्या ट्रक चालकांनी छापा पडताच ट्रकमध्ये भरलेली रेती जागेवरच खाली केली. महसूल अधिकाऱ्यांनी पंचनामा करून तिन्ही ट्रक तहसील कार्यालय परिसरात लावले आहेत. रेती तस्करांना आरोपी न करता पंचनामा करून सोडून देणे, मध्यरात्री रेती घाटावर मोठमोठी वाहने काय करतात? सकाळ ते सूर्यास्तापर्यंत रेती काढण्याचा परवाना असताना ठेकेदाराची मध्यरात्री नदीपात्रात कोणते काम? याच प्रश्नांमध्ये सर्व उत्तरे दडले असल्याने महसूल प्रशासन मात्र कोणतीही CCTV footage अथवा GPS न तपासता नंतर कागदपत्राच्या हेराफेरीत सुटणारी वाहन याकडे जनतेचे सातत्याने लक्ष असून तेच तस्कर आणि तेच अधिकारी यावेळी मात्र कारवाईकडे सखोल लक्ष ठेवून आहेत. वाळूचे अवैध उत्खनन आणि नंतर चोरट्या वाहतुकीतून निर्माण होणारे कोट्यवधी रुपये जातात कुठे हे शोधण्यासाठी सर्व आर्थिक व्यवहारांचे फॉरेन्सिक ऑडिट सुरू करण्याच्या मागणीसह जनहित याचिका दाखल करणार असल्याची चर्चा जोर धरून आहे.
Wani news express bureau report.